आज जनसुराज्य शक्ती पक्ष आणि भाजपा महायुतीकडून पत्रकार परिषद घेण्यात आली या पत्रकार परिषदेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समेददा कदम आणि भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर हे उपस्थित होते त्यांना पत्रकार परिषदेत आगामी मिरज विधानसभेसाठी उमेदवारीबाबत विचारणा केली असता त्यांनी सर्व जबाबदारी देवेंद्र फडणवीस आणि विनयजी कोरे हे जे आदेश देतील त्यांचं काम करू असं सांगितलं तर पालकमंत्र्यांना पुन्हा उमेदवारी दिल्यास त्यांचे मनापासून काम करू असंही सांगितलं आम्ही यावेळेला ज्यावेळेला जाहीर केलं तर की आम्हाला लोकसभेला काही जागा नको तर आम्हाला विधानसभेला द्या त्या दृष्टिकोना आम्ही आमच्या मागण्या केल्या की जत आधी लढवलेली जागा आहे आम्ही ती आणि मिरज विधानसभा या दोन जागा जिथं प्राबल्य आहेत त्या दोघांची आम्ही मागणी त्या ठिकाणी केलेली आहे चर्च उमेदवार तयार आहे चाचपणे आम्ही आमच्या पक्षाची केलेली आहे आणि आमच्या उमेदवारांना आम्ही कामाला लागण्याचं काम ऑलरेडी त्या ठिकाणी कामात यायचं ज्या वेळेला निवडणुकी चालू होतील आचारसंहिता लागेल त्याच्या आधी आधीनंतर ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय पावेल त्यावेळेला आम्ही असू त्यात बरोबर प्रभाग क्रमांक आठ येथील हा जो पूल त्या ठिकाणी हा अतिशय होतो धोकादायक चालता आणि परवाच्या पावसामध्ये तो गेलता आणि शालेय विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी आंदोलन झालं ते जर आम्ही लक्ष आकर्षित करून त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडनं हा निधी मागितला त्याचबरोबर अनुभव मंडपाचं आश्वासन त्या ठिकाणी तरुण भारती लिंगायत समाजाच्या ज्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी झालं त्याचं त्या ठिकाणी आम्ही अडीच कोटीचं निधी देऊन ते, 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 ते काम लवकरात लवकर प्रगतीपत्रावर नेण्याचा प्रयत्न करण्यासाठी तो निधी दिला त्याचबरोबर या ठिकाणी मिरज दर्ग्याचा ह्या वेळेला सहाशे पन्नासावं वर्ष आहे तर ह्याचा एक वेगळा वेगळा एक चांगला जे कार्य करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही त्या ठिकाणी पन्नास लाखाचा निधी त्या ठिकाणी तरतूद केलेला आहे लवकरच महापालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर आयुक्त उपायुक्त आयुक्त आदरणीय गुप्ता साहेब त्याचबरोबर उपायुक्त वैभवजी साहेब या सगळ्यांशी बसून आम्ही ह्या निधीबाबतचा कशा पद्धतीनं का काम केलं पाहिजे आणि एक चांगलं काम कसं केलं जाईल ह्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्ष हा एक घटक पक्ष आहे भाजपचा त्यामुळं आम्ही लोकसभेला त्या ठिकाणी जाहीर केलं तर की के आम्हाला कोणतीही जागा त्या ठिकाणी लोकसभेला नको आहे मात्र आमचा पक्ष आणि आमच्या पक्षाचे सर्वच कार्यकर्ते आमचे नेते त्या ठिकाणी मनापासनं ह्या भा भारतीय जनता पार्टीच्या घटक पक्षांच्या जागा येण्यासाठी प्रयत्न करणार आहोत त्याच पद्धतीनं तुम्हाला सगळ्यांना दिसलं की धैर्यशील माने साहेब ज्या ठिकाणी खासदार झाले त्या ठिकाणी शक्ती पक्षाच्या प्राबल्य असणाऱ्या प्रभागातनं त्या ठिकाणी ह्याच्यातनं झाले लोकसभा मतदारसंघातनं आणि चांगलं मतदेखी घेऊन त्या ठिकाणी ते निवडून आले त्याचबरोबर आम्ही यावेळेला ज्या जाहीर केलं तर की आम्हाला लोकसभेला काही जागा नको तर आम्हाला विधानसभेला द्या त्या दृष्टीकोना आम्ही आमच्या मागण्या केल्या की जत आधी लढवलेली जागा आहे मी ती आणि मिरज विधानसभा या दोन जागा जिथं प्राबल्य आहेत त्या दोघांची आम्ही मागणी त्या ठिकाणी केलेली आहे उमेदवार तयार आहे चाचपणी आम्ही आमच्या पक्षाची केलेली आहे आणि आमच्या उमेदवारांना आम्ही कामाला लागण्याचं काम ऑलरेडी त्या ठिकाणी कामात यायचं की ज्या वेळेला निवडणुकी चालू होतील आचारसंहिता लागेल त्याच्या आधी आधीनंतर ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णाय पावेल त्यावर आम्ही असं त्या बरोबर